निफाडमध्ये तीन दिवसीय मोफत आरोग्य शिबिर यशस्वीरित्या संपन्न. निफाड शहरासाठी एक महत्त्वाचा आणि आरोग्यदायी उपक्रम नुकताच पार पडलाय. निफाड एज्युकेशन अँड सोशल फाउंडेशन व श्रीराम क्लासेस निफाड तसेच मेडिकेअर इंडिया एल एल पी यांच्या संयुक्त विद्यमाने संस्थापक प्राचार्य उल्हास पाटील सर यांच्या वाढदिवसानिमित्त तीन दिवसीय मोफत लुमिराईज थेरपी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे शिबिर दिनांक सोळा, सतरा आणि अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उगाव रोड, निफाड येथे यशस्वीरित्या पार पडले. या शिबिरात चारशेहून अधिक नागरिकांनी सहभाग घेतला असून या थेरपीच्या माध्यमातून त्यांना आरोग्य लाभ झाला असल्याचं समाधानकारक आणि सकारात्मक अभिप्राय दिले आहे. लुमिराईज थेरपीचे मुख्य फायदे असे आहे की पेशींचे कार्य सुरळीत ठेवण्यास मदत, हाडे मजबूत करणे, मणक्याची नैसर्गिक स्थिती राखणे, शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करणे, शरीराची नैसर्गिक उपचार शक्ती वाढवणे, पचन, श्वसन व उत्सर्जन क्रिया नियंत्रित करणे असे बरेच फायदे या थेरपीच्या माध्यमातून नागरिकांना देण्यात आले. या कार्यक्रमावेळी लुमिराईज मेडिकेअरचे admin director doctor Gaikwad sir, Ganesh Giriji Maharaj, माननीय राजेंद्रजी थोरात, माननीय श्री दिलीप आबा कापसे, माननीय श्री संजय गाजरे, डॉक्टर निचलानी तसेच निफाड एज्युकेशन अँड सोशल फाउंडेशनचे सर्व संचालक मंडळ आणि श्रीराम क्लासेसचे सर्व शिक्षकवृंद यांची उपस्थिती होती. कार्यक्रमामध्ये R J dance academy Zumba fitness क्लासेसचे संस्थापक ऋषिकेश जगताप सर यांनीही विशेष सहकार्य केले. या संपूर्ण शिबिराचे संयोजन प्राचार्य उल्हास पाटील व प्राचार्य सविता पाटील यांनी केले. हा आरोग्य उपक्रम निफाड परिसरातील नागरिकांसाठी एक वैद्यकीयदृष्ट्या लाभदायक आणि प्रेरणादायी ठरलाय.
नमस्ते. येत्या सोळा, सतरा आणि अठरा या निफाडमध्ये आम्ही थेरपी घेऊन गेल आलेलो आहोत. या थेरपीचं जे नाव आहे ते आहे अल्टरनेटिव्ह मेडिकल सायन्स. हे आपण अ, जे तुम्हाला निफाडचे एज्युकेशन अँड सोशल फाउंडेशन जे आहे अ, यांचे संस्थापक रिस्पेक्टेड उल्हास पाटील सर अ, यांच्या वाढदिवसानिमित्त आपण इथे तीन दिवसाचं विनामूल्य फ्री थेरपी जे आहे याचं शिबिर राबवत अ, चाललेलो आहोत. दोन दिवस आपण ही थेरपी झालेली आहे ऑलरेडी. आता उद्याचा दिवस हा शेवटचा दिवस या शिबिरचा राहणार आहे. तरी इथल्या आईबाबांनी छानपैकी असं इन्व्हॉल्वमेंट केलं आणि या निफाडच्या निफाड नागरिकांना आम्ही जवळपास दोनशे ते अडीचशे लोकांना ही थेरपी देण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या थेरपीज आहे, without any medicine, without any injection आपण इथे सगळ्या आईबाबांना थेरपी दिली आहे. तरी मी निफाडकरांना विनंती करेल, उद्याचा शेवटचा दिवस आहे, छान पैकी या थेरपीचा लाभ घ्या आणि वाढदिवसाच्या निमित्ताने उल्हास पाटील सरांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.
आमचे मित्र प्राध्यापक पाटील सर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी अं, हे जे थेरपी अ, तीन दिवसीय शिबिर ठेवलं, त्यात आम्ही बी पेशंट म्हणून भाग घेतला. तर आम्ही ते चेकअप केलं तर मग आम्हाला खूप अ, त्याचा रिलीफ मिळाला. असंच अ, मी निफाडकरांना एक आव्हान करतो का आपण बी एक उद्या शेवटचा दिवस आहे, सगळ्यांनी येऊन या ते शिबिराचा लाभ घ्यावा व आपले काही ज्या समस्या असतील तर त्या अ, सन्माननीय डॉक्टर साहेबांना, गायकवाड गायकवाड डॉक्टर साहेबांना दाखवावं आहे. अ, तसेच आमचे मित्र उल्हास पाटील सर यांना मी शिबिर भरवलं त्याबद्दल मी खूप खूप अ, त्यांचे धन्यवाद करतो व त्यांना वाढदिवसाच्या निमित्ताने आमच्या सर्व मित्रमंडळीच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर विजय गायकवाड, Lumirise Medicare india या कंपनीचा ॲडमिन डायरेक्टर म्हणून काम करतो. अ, गेल्या वीस वर्षापासून या थेरपी क्षेत्रात काम करत आहे आणि मसूळमध्ये, नाशिकमध्ये या लुमिराइज थेरपी सेंटरचं अ, माझी शाखा आहे आणि गेल्या दोन वर्षापासून मी मसूळमध्ये थेरपी सेंटर चालवत आहे लुमिराइज थेरपी सेंटरच्या नावाने. जवळपास दर दिवसाला अडीचशे लोकांना मी विनामूल्य थेरपी देण्याचं काम करत आहे. असे ऑल ओव्हर भारतामध्ये एकशे चौवेचाळीस पेक्षा जास्त शाखा आमच्या अवेलेबल आहे आणि त्या माध्यमातून आतापर्यंत आपण लाखोच्या लोक संख्यामध्ये लोकांना आपण या थेरपीच्या माध्यमातून बरं करण्याचं काम केलेलं आहे. या थेरपीमध्ये कोणत्या गोळ्या नाही, कोणतं औषध नाही, इंजेक्शन नाही, ऑपरेशन नाही, कोणत्या प्रकारचं पथ्य नाही, कोणत्या प्रकारचा व्यायाम नाही. तर ही एकविसाव्या शतकातली एक आधुनिक टेक्नॉलॉजी, अल्टरनेटिव्ह मेडिकल सायन्सवर आधारित असं एक बाह्य थेरपी आम्ही इथे घेऊन आलेलो आहोत. रिस्पेक्टेड निफाडमध्ये अं, गेल्या तीन दिवसापासून आपलं हे शिबिर चाललेलं आहे. उद्याही आपलं शिबिर राहणार आहे. तर रिस्पेक्टेड या श्रीराम कोचिंग क्लासेसचे संस्थापक असे उल्हास सरांचा वाढदिवस होता. त्या वाढदिवसानिमित्त आपण या निफाडकरांसाठी तीन दिवस शिबिर या ठिकाणी राबवला. बऱ्याचपैकी तीनशे चारशे लोकांनी या थेरपीचा लाभ उद्यापर्यंत जवळपास लोक घेतील आणि या ठिकाणी त्या थेरपीच्या माध्यमातून रोगमुक्त भारत व्हावा, रोगमुक्त महाराष्ट्र व्हावा, रोगमुक्त नाशिक जिल्हा बनावा हा आमचा मानस आहे. म्हणून लुमिरेज थेरपी सेंटरच्या माध्यमातून दोन हजार पाच पासून तर आतापर्यंत एकशे चौवेचाळीस पेक्षा अधिक शाखा ऑल ओव्हर इंडियामध्ये राबवून अ, समाजाच्या प्रत्येक नागरिकाला आम्ही विनामूल्य थेरपी देण्याचं काम करत आहोत. असंच आम्ही विनामूल्य शिबिर या तीन दिवसापासून या ठिकाणी राबवत आहोत. तर अ, माझा एकच आव्हान आहे प्रत्येक नागरिकांना, नाशिक जिल्ह्याच्या सर्व आईबाबांना आणि खास करून निफाडकरांच्या आईबाबांना मी सर्वांना सांगू इच्छितो की माझ्या लुमिरेज कंपनीच्या वतीने, माझ्या स्टाफच्या वतीने, माझ्या टीमच्या वतीने सर्व निफाडकरांना व नाशिक जिल्ह्यांना अ, उल्हास सरांच्या वतीने आपण अ, पूर्ण ना- निफाडकरांना पुढची ट्रीटमेंट ही सुद्धा विनामूल्य राहणार आहे. तर प्रत्येक नागरिकाने या एकविसाव्या शतकातली अल्टरनेटिव्ह मेडिकल सायन्सवर आधारित या थेरपीचा लाभ घ्यावा आणि जेणेकरून समाजाच्या प्रत्येक नागरिकाला याचा आराम मिळावा हा आमचा मानस आहे. तुम्ही लाभ घ्याल एवढी अपेक्षा. Thank you so much. Bharat माता की जय.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.